वंचित आघाडी आणि आंबेडकरजींचं अर्थातच आमच्याकडून स्वागतच आहे. अनेक वेळा तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर आम्ही हे बोललेलो आहोत. ते आमच्याबरोबर राहावेत, आम्ही एकत्र इलेक्शन लढावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. कारण का या देशाचं संविधान आज अडचणीत आहे आणि संविधान वाचवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र लढावं आणि आमच्याकडून सगळे त्यांच्या प्रकाशजींसाठी, प्रकाशजी फक्त महाराष्ट्राचे नाही देशाचे मोठे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांचं मार्गदर्शन आम्हाला इथेही आणि पार्लमेंटमध्ये मिळालं तर आम्हाला प्रचंड आनंद आणि समाधान होईल आणि देशाची खूप मोठी सेवाही होईल.
2 दिवसापूर्वी वंचितची बैठक, ह्याची महाविकास आघाडीची बैठक झाली मुंबईमध्ये, त्याचं आमंत्रण वंचितला नव्हतं.
त्या दिवशी चर्चा सविस्तर झालेली आहे आणि मला वाटतं त्याच्याबद्दल आमचे सगळ्या प्रवक्त्यांनी तुम्हाला 2 दिवसापूर्वीच सगळं सांगितलेलं आहे.